नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन यासाठी यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बरेच बागायतदार जमिनीतून हेक्झॅकॉन्झॉल म्हणजे कॉन्टॉप ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करतात. बरेच बागायतदार व्हॅलिडमायसिन ड्रीपमधून देतात काडी पक्वतेसाठी किंवा डिप्लोडियासाठी. तर ह्याच्यावर त्याचा नक्की किती फायदा होतो, देणं किती योग्य आहे का, किंवा डिप्लोडिया म्हणजे काय, ह्या सगळ्या विषयावर थोडीशी आपण आज शास्त्रोक्त चर्चा करण्याचा प्रयत्न करूया आणि त्याच्यावर जो अनावश्यक आपला खर्च होतोय आणि नेमकेपणानं काम काय करावं लागेल ह्या विषयावर आपण आज चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला की सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणानं ऐका, कारण त्याचं शास्त्रीय कारण समजून घेतलं तरच आपल्याला पुढं काडी पिकणे आणि जे काय डिप्लोडिया म्हणून आपण जे ओरड करतोय ते नेमकं काय आहे हे समजेल. यासाठी माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा नेमका प्रयत्न करा. आतापर्यंत आपण अनेक गोष्टी द्राक्ष बागायतदारांसाठी आपल्या अनुभवातून आणि आपल्या प्रॅक्टिसमधून आणि त्याला सायन्सचा आधार आहे म्हणून अशा देण्याचा प्रयत्न केला. मला आनंद आहे की आपल्या सगळ्या बागायतदारांनी हे प्रयोग जे आपण करतोय ते अगदी यशस्वी केले आणि इतर बागायतदारांना सुद्धा त्याचा एक परिपाठ घालून देण्याचा प्रयत्न केला. जसे की यंदा पानं पिवळी पडत होती, पानं टोपी होणे आणि पिवळं पडत होते, त्याच्यावर आपण मॅग्नेशियम, सल्फर आणि यश चिलेटेड कॅल्शियमचा आपण स्प्रे देण्याचा प्रयत्न केला. मॅग्नेशियमचं प्रमाण आपण सांगितलं त्यावेळी 1 किलो 100 लिटर पाण्यासाठी. पुढच्या वर्षी आपण हे प्रमाण पुन्हा वाढवतोय, नक्की वाढवतोय. त्याचे प्रयोग चालू आहेत, ते झाले की पुढल्या वर्षी आपण प्रयोग प्रमाण वाढवून पुन्हा देतोय. त्याचे कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत याची आपण काळजीही घेतोय. बागायतदार बंधूंनो, डिप्लोडिया, मुळात डिप्लोडिया हा काय आजार आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. हा आजार द्राक्ष बागेला ज्या वेळी आपण खरड छाटणी घेतो किंवा मालाची छाटणी घेतो त्यावेळी कात्र्यांच्या वर असलेली म्हणजे जे आपण कात्री किंवा कैची किंवा जी आयुध आपण वापरतोय कटिंगसाठी, ती आयुधांच्या वर जर बुरशी असेल तर ती बुरशी वेलीत जाते आणि वेलीला काळसर रिंग पडते, जिथून काडी पक्व व्हायला लागलेली आहे आणि तिथं काळी रिंग पडली की त्याला आपण डिप्लोडिया झाला म्हणतो आणि आपण जमिनीतून नको ती बुरशीनाशक जमिनीतून देण्याचा प्रयत्न करतो. त्याचा आणि काडी पिकण्याचा जवळचा संबंध आहे. अगोदर लक्षात घ्या, डिप्लोडिया हा रोग मुळामधून अजिबात शोषला जात नाही, त्याचा आणि मुळाचा काही संबंध नाही. ही जखम जिथं काडी फाटते किंवा जिथं जखम होते तिथून हत्यारातून एखादी बुरशी आत गेली तर मात्र तिथं डिप्लोडिया तयार होतो. लक्षात आलं? त्यानंतर ह्याचा लक्षण असे आहेत, काडीवर काळसर रिंग पडते, तिथून पुढं काडी पक्व होत नाही, त्याच्या पुढं जाऊन ती काडी सुकते किंवा करपते किंवा तिथून मोडून पडते. त्याच्या पुढं जास्त प्रादुर्भाव झाला तर ते ओलांड्याकडे सरकते आणि ओलांडा तिथं डेड आर्म करण्यास प्रयत्न करते आणि त्यातूनही जर काय झालं, फ्रूट सेट झाला तर मात्र तिथं आपल्याला फळं सडलेली किंवा कुजलेली सुद्धा आपल्याला तिथं दिसतात. हा रोग जास्त प्रकारचे नायट्रोजनचा वापर आपण कामापेक्षा जास्त केला असेल तर मात्र हा रोग नेमका येतो. त्यामुळे नायट्रोजनचा वापर अत्यंत जपून करणं. त्यानंतर खोडावर जर काड्या तशाच जुन्या काड्या जर तशाच राहिलेल्या असतील तरी सुद्धा डिप्लोडिया हा त्या काडीवर वाढतो आणि तो पाठीमागे जातो आणि खोडात शिरण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे जुन्या काड्या काढून टाकाव्या लागतील. त्यानंतर हा रोग अगदी साध्या कार्बेडिझम असेल, ट्युबेकोनॅझॉल असेल किंवा थायोफेनाइट मिथाईल म्हणजे रोको किंवा टिल्ट किंवा फॉलिक्युअर किंवा पाविस्टीन सारख्या औषधानं सुद्धा हा डिप्लोडिया आपल्याला चांगला कंट्रोलमध्ये आणता येतो. बागायतदार बंधूंनो, त्याच्यासाठी अत्यंत चांगलं औषध जे आहे ते ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसच्या जर फवारण्या आपण केल्या तरीसुद्धा ह्या बुरशी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतं. आता होतं असं की बऱ्याच वेळा ह्या डिप्लोडिया ही बुरशी काडीवर वाढल्यामुळं आपण पक्वता तिथून पुढं आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण पक्वतेसाठीचं काम करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की मुळावर बुरशी वाढल्या आणि त्याच्यामुळं मुळावरची बुरशी जाण्यासाठी आपण ते सगळे प्रकार व्हॅलिडमायसिन किंवा हेक्झॅकॉन्झॉल ड्रीपमधून देण्याचा आपण प्रयत्न करतो. बागायतदार म्हणतो ना, त्या डिप्लोडियाचा आणि व्हॅलिडमायसिन देण्याचा आणि काडीला पक्वती मिळण्याचा काहीही संबंध नाही, काहीही संबंध नाही. ते दिलेलं व्हॅलिडमायसिन किंवा हेक्झॅकॉन्झॉल हे वाया जातं. आता ह्यात योगायोग प्रचंड आहेत, भरपूर योगायोग आहेत. योगायोग म्हणजे व्हॅलिडमायसिन द्यायला किंवा हेक्झॅकॉन्झॉल ड्रीपमधून द्यायला आणि काडीची पक्वता वाढायला फरक पडला, म्हणजे त्यावेळचं असलेलं टेम्परेचर वाढलं, त्यावेळी असलेली हवेतली आर्द्रता कमी झाली आणि त्याचवेळी जर आपण ड्रीपमधून हे दिलेलं असेल तर मात्र काडीची मॅच्युरिटी आपल्याला चांगली झालेली दिसते. हा निव्वळ योगायोग आहे.
फक्त मानसिकदृष्ट्या समाधान फक्त आपल्याला त्यात मिळतं, तांत्रिकदृष्ट्या ह्याचा त्या डिप्लोडियाशी त्याचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट लक्षात आली, डिप्लोडिया म्हणजे काय आणि डिप्लोडियासाठी जे तुम्ही ड्रीपमधून देताय त्याचा काही उपयोग नाही. त्याची औषधं सांगितली, बाविस्टीन, ट्युबिकॉन्झॉल किंवा थायोफिनाइट मिथाईल हे स्प्रेमधून दिलं तरी सुद्धा डिप्लोडिया आपल्याला चांगला कंट्रोलमध्ये आणता येतो. ड्रीपमधून खतं, ड्रीपमधून हे देण्याची आवश्यकता अजिबात नाही. दिलं असेल तर ते 100% वाया, इथून पुढे मात्र अजिबात देऊ नका. आता काडी पिकवण्यासाठी जे काम आपल्याला करायचं आहे ते 100% वेगळं आहे. जी काडी आपल्याला डिप्लोडियासारखी वाटायला लागली, काही काडी पिकत्या, काही काडी सुटत्या, पुन्हा काडी खाली पिकलेली दिसत्या, असे जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे काडीची मॅच्युरिटी कमी व्हायला लागली असा त्याचा अर्थ आहे. काळसर रिंगचं हा 100% वेगळा विषय ठेवा आणि काडीची मॅच्युरिटी हा 100% वेगळा विषय ठेवण्याचा प्रयत्न करा. काडीची जी मॅच्युरिटी आपल्याला करायची आहे त्याला 0-0-50 sulphate of potash, PDH boric acid, potassium nitrate, calcium nitrate, silicon, borax ही खतं त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं काम करतील. अगदी शेवटच्या टप्प्यात 100 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, शेवटच्या टप्प्यात 100 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम 6B जरी आपण दिला तरी सुद्धा काडीच्या मॅच्युरिटीला आपल्याला चांगला फरक पडलेला दिसतो. दोन गोष्टी मी आपणाशी शेअर केलेल्या आहेत. काडीची मॅच्युरिटी हा 100% वेगळा विषय आणि डिप्लोडिया हा 100% वेगळा विषय. एकत्र कशामुळे आला? जिथं काडीची मॅच्युरिटी थांबली तिथं डिप्लोडिया आला, म्हणजे तिथं डिप्लोडियाची बुरशी वाढली, त्यामुळे तिथून पुढं काडी पक्व होत नाही, त्यामुळे आपल्याला वाटतं की डिप्लोडियामुळं काडीची मॅच्युरिटी होत नाही. डिप्लोडिया का आला? जी हत्यार आपण वापरली त्याच्यावरची बुरशी झाडात गेली म्हणून. ह्यासाठी जे हत्यार आपण वापरणार आहे झाडाला जखम करणारी ती बुरशी मुक्त असावी, त्यासाठी बाविस्टीन किंवा M45 मध्ये बुडवून कात्र्या इथून पुढच्या काळात वापरायचा प्रयत्न करा. दुसरा प्रकार, ज्या गोष्टी आपण डिप्लोडिया झाला म्हणून करतो त्यातला अत्यंत महत्त्वाचे प्रकार जे आहे तो म्हणजे ओलांड्याच्या बाजूला असलेल्या पानांची संख्या आपल्याला कमी करावी लागेल. तुम्हाला हा काडी मॅच्युरिटीचा प्रकार झमदिशी थांबून पटदिशी काडी पांढरी आणि खाकी पडलेली दिसेल. मी काडीची मॅच्युरिटी ह्या विषयावर नेमकेपणाने वेगळ्या मोडीमध्ये आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यात पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट म्हणजे PDH 5 gram प्रति लिटर आणि बोरिक ॲसिड 2.5 ग्रॅम प्रति लिटर आणि सल्फर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम कोणतेही सल्फर घ्या, असा त्यातून स्प्रे द्या पहिला. गरज वाटल्यास 6BAची एखादी फवारणी घ्या. आपल्या लस्टर एकरी 1 लिटर फवारलं तरीसुद्धा बागेला मॅच्युरिटी चांगली मिळालेली आपल्याला दिसेल. त्यानंतर जे बोर्डो आपण मारतोय किंवा जे मॅजिक स्प्रे आपण देतोय त्यातून 0-0-50 किंवा सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर मिसळा 1 लिटर पाण्यासाठी 3 ते 5 ग्रॅम प्रति लिटर आणि असा स्प्रे घ्या, सल्फर 1 ग्रॅमला त्यातच टाका. बागायतदार मित्रांनो, आपण ज्या गोष्टी देतोय त्या गोष्टी व्यवस्थितरित्या द्यायला पाहिजेत. हेक्झाकॉन्झॉल व्हॅलिडमायसिन ड्रीपमधून देऊ नका, त्याचे गरज वाटल्यास फवारणी घ्या, त्या बुरशीसाठी चांगलं काम करतात. जमिनीत वाढणारी जी बुरशी आहे त्याला ट्रायको आणि सोडू जमिनीतून द्या, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती काम करते. परंतु अनावश्यक खर्च नेमकेपणाने टाळण्याचा प्रयत्न करा. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि लाईक आवडला असेल तर नक्की करा. धन्यवाद.